नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नेमका कधी वितरित केला जातो या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतात. आता ही प्रतीक्षा आपली संपलेली आहे, कारण नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी शासनाने आता निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता लवकरच आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर ज्या लाभार्थ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मागील पेंडिंग हप्ते देखील राहिलेले आहेत, त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये, त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मागील पेंडिंग हप्ते देखील जमा करण्यासाठी शासनाने निधी मंजूर केलेला आहे. तर या संदर्भातील हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, दिनांक 26 मार्च 2025 रोजी कृषी पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाने घेतलेला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण या ठिकाणी पाहू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत. तर शासन निर्णयामध्ये मित्र आपण पाहू शकता काय म्हटलेलं आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सहावा हप्ता माहे डिसेंबर 2024 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यांमधील प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा मागील काही पेंडिंग हप्ते मिळाले नसतील तर ते हप्ते देखील जमा करण्यासाठी शासनाने हा नवीन शासन निर्णय निर्गमित करून 1642.18 कोटी निधी जो आहे तो मंजूर केलेला आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता लवकरच जमा केला जाणार आहे. तर आता मित्र हो, नेमका किती तारखेला हा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा केला जातोय या संदर्भात शासनाकडून जी काही नवीन माहिती येईल, जी काही नवीन अपडेट येईल ते आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत नक्की पोहोचू. पण त्यासाठी आपण आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती, आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.